स्वागत आहे तुमचं असंच नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. तर चलो जाऊ डायरेक्ट कामावर. आज मी एकटाच आहे, पप्पा नाहीत. तर आता निघालो मी कामावर. तर चला.
चोवीस चोवीस बार घ्यायचे.
चोवीस का? चलो. तर हे झाले फॅन मारून. तर निघू आता डायरेक्ट खाली. तर गज कट करायचं. चला दमानी बरं का दादा. तर आता मी पण चाललो खाली. तर भावांनो झाली आता आपली जाळी बांधून. तर आपल्याला आता तिकडली झाली, तर ह्या साईडची जाळी राहिली थोडी. तर ही एक साईड झाली, ह्या तीन साईडी राहिल्यात. तर घेतो आता बांधून, बांधून घेतो. तर चला. तर भावांनो घेतली जाळी बांधून. आता सगळं काम रेडी झाले. आता फक्त भर भरणे भरायचं काम आहे. <laughs> ती वळती असू द्या. ही राहिले फक्त येल मारायचे गच. एक ताकद कशी नाद करायचा नाही, ताकद ताकद. तर राहिले आता थोडंसं काम, त्याच्यानंतर ना आपली सुट्टी. सुट्टी मारायची म्हणजे सुट्टी म्हणलं म्हणून मी लड्डू सुटणं चालू होत आहे. तर चला चला झालं, थोडं राहिलं आता. एवढं गच फक्त बेंड मारायचं.
इतक्या मेहनतीने व्हिडिओ बनवतो, तर तुम्ही मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मला. तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय काही होणार नाही. व्हिडिओला बघत जावा, फुल बघत जावा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.